नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट या कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दोन बाजार आवार आळेफाटेला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याचे LIVE लिलावचे व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
दोनशे रुपये.
शंकर, एवढं ध्यान दे रे.
शेटिया वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे सव्वीस रुपये, तीस रुपये, दोनशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, दोनशे चाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये,
ए, चाल ना पुढे. तू काय इथे काय माझ्या बाहेर आले तर आमच्या इकडे ये, बावळा नको करू.
दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये,
सेठ बोला की.
दोनशे पंचावन्न रुपये, छप्पन रुपये,
सत्तावन्न कर.
सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे एकोणसाठ, साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये,
कर एकसष्ट. केव कर केव.
पन्नास रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे वीस, तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे बहात्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये,
नव्वद.
एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये,
हा, आपले पक्के.
एन एम मार्क पन्नास रुपये, साठ सत्तर रुपये, ऐंशी शंभर रुपये. डबल बी शंभर रुपये, शंभर एकशे पन्नास ऐंशी दोनशे दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस एकवीस बावीस पंचवीस दोनशे सव्वीस तीस दोनशे तीस रुपये. चंदन कोण फोटो? दोनशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस त्रेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये एक दोन
बोलायचं का?
दोनशे शेहेचाळीस रुपये. एन मार्क दोनशे रुपये.
दोनशे एकावन्न,
दोनशे एकावन्न साठ, दोनशे एकसष्ट पासष्ट, सहासष्ट सत्तर, एकाहत्तर पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी एक्क्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, तीनशे अकरा डबल एन.
एकसष्ट, सहासष्ट, एकाहत्तर, ऐंशी, नव्वद, ब्याण्णव, तीन, सहा, दहा.
शंभर रुपये, एकशे पन्नास रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक दोन पाच, दोनशे दहा अकरा बारा पंधरा, दोनशे सोळा सतरा रुपये, अठरा वीस रुपये, दोनशे एकवीस बावीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे सव्वीस सत्तावीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोनशे तेहतीस चौतीस रुपये, दोनशे चौतीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, दोनशे चाळीस रुपये. मार्क काय करायचं?
मार्क शंभर रुपये, शंभर, एकशे वीस, तीस, चाळीस, एकशे पंचेचाळीस, पन्नास, एकशे ऐंशी, दोनशे एन एफ पन्नास रुपये, शंभर रुपये, एकशे पन्नास, एकशे साठ, पासष्ट, एकशे पासष्ट करा ट्रिपल ए वी. शंभर, दोनशे दहा, वीस, दोनशे पंचवीस, दोनशे पन्नास, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये. एस व्ही मार्क शंभर रुपये, एकशे दहा, वीस रुपये, एकशे तीस, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास डबल ए व्ही पन्नास, शंभर, एकशे पन्नास, एकशे पन्नास करा ट्रिपल एन एम फुल वीस, पन्नास रुपये, शंभर रुपये डबल बी मार्क पन्नास, साठ, ऐंशी, शंभर, एक शंभर रुपये करा ए मार्क पन्नास रुपये, शंभर रुपये, शंभर, एकशे वीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस डबल ए दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, पन्नास रुपये करा जी मार्क पन्नास, ऐंशी, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस डबल ए पन्नास, शंभर, एकशे दहा, वीस, पंचवीस, एकशे तीस, पस्तीस, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी करा एकशे ऐंशी एस एम दहा, वीस, तीस, तीस, चाळीस जी मार्क पन्नास, शंभर, एकशे वीस, एकशे तीस, बत्तीस, एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे सत्तर गुरु शंभर रुपये, एकशे पन्नास, साठ, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे पन्नास, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर गुरुजी पन्नास, सत्तर, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये ए व्ही मार्क शंभर.